तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bharatiya Janata पार्टीचे कार्याध्यक्ष नितीन नबीन यांनी भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी आपले नामांकन दाखल केले. यावेळी महाराष्ट्र भाजपाकडून त्यांच्या अर्जास अनुमोदन देण्याकरिता महाराष्ट्रातील मंत्री आणि पदाधिकारी व इतर मान्यवरांसह जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे एकोणवीस जानेवारी रोजी उपस्थित होते. ही बाब जळगाव जामोद मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांसाठीही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची आहे. नितीन नबीन यां आज वीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा पदभार दिल्ली येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात स्वीकारला. नितीन नबीन यांच्या रूपाने पक्षाला ऊर्जावान, दूरदृष्टी असलेला व युवा नेतृत्वाचा राष्ट्रीय अध्यक्ष लाभत असून त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम होईल आणि विकसित भारताच्या संकल्पपूर्तीस नवी गती मिळेल. संघटनात्मक कौशल्य, पक्षाच्या विचारधारेप्रती असलेली अढळ निष्ठा आणि कार्यकर्त्यांशी असलेला दृढ संवाद नितीन नबीन हे पक्षाला नवी दिशा आणि नवी ऊर्जा देतील असा पूर्ण विश्वास भाजपा नेत्यांनी व्यक्त केला आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.